नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. पाचोरा भडगाव मतदारसंघातील जनतेचे आणि खास करून शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी वैशालीताई सूर्यवंशी यांनी काढलेल्या शेतकरी शिवसंवाद यात्रेला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. गुरुवारी सकाळच्या सत्रात पाचोरा तालुक्यातील परधाडे, वडगाव टेक, मोहाडी आणि पहान या गावामध्ये यात्रा पोहोचल्यानंतर यांचे भव्य स्वागत करण्यात आले. यात परधाडे येथे सौ आरो तात्या पाटील यांच्या निधीतून उभारण्यात आलेल्या आज देखील अतिशय सुस्थितीत असलेले सभागृहात वैशालीताई सूर्यवंशी यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला. यात ज्येष्ठ ग्रामस्थांनी परधाडे गावाला जोडणाऱ्या रस्त्याचे अतिशय दयनीय अव दयनीय अवस्था झाल्याकडे ताईचे लक्ष वेधले. आजवर नेत्यांनी आश्वासन देऊन देखील काम पूर्ण न झाल्यामुळे गावातल्या ज्येष्ठांनी संताप व्यक्त केला. यावर आपण निवडून आल्यास रस्त्याचे काम मार्गी लावण्याची गवाही वैशालीताईंनी दिली. यानंतर पहान येथे ग्रामस्थांशी वार्तालाप करताना दूध संघासह बाजार समितीत सत्ताधारी हेच सत्तेत असताना देखील शेतकऱ्यांची पिळवणूक होत असल्याची टीका वैशालीताई सूर्यवंशी यांनी केली. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना कपाशीला चांगला भाव मिळत होता, तर आज शेतकरी योग्य भाव नसल्याने नैराश्यात असल्याचे वैशालीताई म्हणाल्या. या प्रसंगी उबाठा गटाचे पाचोरा भडगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.